Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मोहदा परिसरात ढगफुटी सदृश परिस्थिती. मोहदा सततच्या पावसामुळे मोहदा परिसरात ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच सतत येणाऱ्या पावसामुळे शेतकरी हा आधीच हवालदिल झाला आहे. सततच्या पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन, तूर, कपाशी या पिकाला सर्वाधिक फटका बसला आहे. सततच्या पावसामुळे कपाशीची निम्म्याहून अधिक बोडे झाडावरच काळी पडून सडत आहे. या पावसामुळे हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. केळापूर तालुक्यातील मोहदा रुंजा संपूर्ण मंडळ तसेच परिसरातील सर्वच गावाला या पावसाचा फटका बसला आहे. या परिसरातील सर्वच नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे. शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकरी वर्गाची मागणी. सततच्या पावसाने केळापूर तालुक्यातील मोहदा रुंजा परिसरात सोयाबीनवर येलो मोझेकचा प्रभाव दिसून येत आहे. कपाशीची बुरशीमुळे पाती गळ दिसून येत आहे. परिणामी शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. मुसळधार पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानाची प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्ग करीत आहेत. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी सोबत केळापूर तालुका प्रतिनिधी विशाल येलोरे.